लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक दिवसांपासून बदली होणार म्हणून चर्चेत असलेले आणि भूसंपादन प्रकरणात वादग्रस्त राहिलेले महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांची अखेर बदली झाली आहे. शासनानं वर्धा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची मनपाच्या आयुक्तपदी नियुक्ती केली आहे. नाशिकला पुढील 2 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा असून विकास आराखडा आणि कामाची गती मिळावी म्हणून थेट IAS आयुक्त मिळावे अशी मागणी होती. कर्डिले हे थेट IAS असून शासनानं त्यांची नियुक्ती करत एक प्रकारे कुंभमेळा नियोजन हे प्रमुख उद्दिष्ट असल्याचं निश्चित केलेलं आहे. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं IAS अधिकारी बदल्याची यादी मंगळवारी प्रसिद्ध केली. डॉक्टर अशोक करंजकर मागील 1.5 वर्षापासून मनपात आयुक्तपदी कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात विकास कामांना खीळ बसली असा आरोप लोकप्रतिनिधी सातत्यानं करत होते. शिवाय सिंहस्थ कुंभमेळा आराखड्यास फारशी गती मिळत नसल्याचं नियोजनासाठी थेट IAS अधिकारी हवा असं अधिकारी वर्गात दबक्या आवाजात बोललं जात होतं. मध्यंतरी रात्रीतून बिल्डर लॉबीसाठी भूसंपादनाचा 55 कोटीचा धनादेश काढल्याचं प्रकरण करंजकर यांच्या अंगलट आलेलं होतं. हे प्रकरण शांत होत नाही तोच आयुक्त डॉक्टर करंजकर यांनी सफाई कर्मचारी निवेदन विशिष्ट ठेकेदाराला पात्र करण्यासाठी अटी शर्तीत बदल केल्याचा आरोप झाले. हे दोनही प्रकरण अंगाशी आल्यानं त्यांनी बदलीसाठी जोरदार प्रयत्न केलेले होते. शासनाकडे बदलीसाठी विनंती अर्जही केलेला होता. मात्र विधानसभा आचारसंहितेमुळे त्यांची बदली होऊ शकली नव्हती. दरम्यान राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर त्यांनी बदली व्हावी यासाठी हालचाली सुरू केलेल्या होत्या. मागील आठवड्यात त्यांनी 15 दिवसाची रजा टाकली होती. त्यामुळे त्यांची बदली होणार हे निश्चित झालेलं होतं. अखेर शासनानं मंगळवारी अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. वर्ध्याचे जिल्हाधिकारी कर्डिले यांची नाशिक मनपा आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर डॉक्टर करंजकर यांची बदली कुठे झाली हे अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. राहुल कर्डिले हे अहमदनगर जिल्ह्यातील गेवराई येथील रहिवासी आहे. त्यांचे वडील शिक्षक असल्यानं सुरुवातीपासून घरात अभ्यासाचं वातावरण होतं. त्यांनी अहमदनगरमधून BE पदवी घेतली. त्यांनी UPSCमध्ये मराठी वाङ्मय हा विषय घेतलेला होता. त्यामुळे त्यांना साहित्याबद्दल विशेष आवड आहे. 2015मध्ये IAS होऊन त्यांनी प्रशासकीय सेवेत पाऊल ठेवलं. ते कोल्हापूर येथे 1 वर्ष जिल्हा उपनिबंधक होते. त्यानंतर ते दिल्ली येथील टेलिकॉम मंत्रालयात सहसचिव, सेलू जिंतूरमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी होते. याशिवाय मेळघाटमध्ये आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी होते. तर चंद्रपूरला 2.5 वर्ष त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्य केले. त्यानंतर ते Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे सह आयुक्त होते. तेथून बदलीनं ते वर्धा जिल्हाधिकारीपदी ऑगस्ट 2022मध्ये रुजू झाले होते. आता त्यांची बदली नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी झालेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.